प्यार से बोलिए धन निरंकार जी एवं रामकृष्ण हरि। एक शाहिर कहता है कि आदमी का घर लूटकर अपना घर भर रहा है आदमी, मर रहा है आदमी, मार रहा है आदमी, समझ में नहीं आता क्या कर रहा है आदमी। आणि म्हणून जगाला संदेश देत असताना निरंकारी मिशननं सांगितलं की माणसा तू माणूस बन, हीच खरी तुझी भक्ती आहे. तुम कुछ भी बनो मुबारक है, पर पहले बस इंसान बनो. कारण आज माणसालाच माणसापासून भीती आहे. तुम्ही बघा की एखादा VIP व्यक्ती माणूसच आहे आणि त्याला भीती आहे माणसापासूनच आणि त्याची सेक्युरिटी करण्यासाठी पण माणूसच आहे. म्हणजेच याचा अर्थ माणसाला माणसापासूनच भीती आहे. कारण का, तर आज मनुष्य हा माणुसकी सोडून वागायला लागलेला आहे. म्हणून जगाला आवाज देत असताना, जगाला सूचित सावध करत असताना निरंकारी मिशन म्हणतं की माणसा तू माणूस बन, हीच खरी तुझी भक्ती आहे. डॉक्टर राधाकृष्णन यांनी सुद्धा सांगितलं की man has learned to fly in the sky like a bird, man has learned to live like a fish in water, but man has not learned to live like a man. मनुष्य हा पक्षाप्रमाणे हवेत स्थलांतर करायला शिकलेला आहे, मनुष्य हा माशाप्रमाणे पाण्यात पोहाय शिकलेला आहे, परंतु मनुष्य हा माणसाप्रमाणे माणसात वागाय शिकलेला नाहीये. आणि म्हणून 83,99,999 योनी फिरून नखशिखांत असा मनुष्य देह आम्हाला प्राप्त झाला. त्याचं सार्थक करायचं सोडून मनुष्य नसत्या उद्योगांमध्ये पडतो. आणि खऱ्या अर्थानं हा सुंदर मानवी पुतळा देवाने बनवला होता, त्या देवाला सुद्धा पश्चाताप होतो. म्हणून एक शाहीर म्हणतो की मज माणूस द्या, मज माणूस द्या, म्हणून देव भीक मागताना दिसला. स्वार्थापोटी अज्ञानाने माणसातील माणूस हरवला आणि माणुसकी शोधताना देव मज दिसला, माणुसकी शोधताना देव मज दिसला. आणि म्हणून निरंकारी मिशन जगाला आवाज देतं बाबानो की तुला मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही, तुला मानवा या ठाई जन्म पुन्हा पुन्हा नाही, बहुमोलाचे हे लाभले जीवन, बहुमोलाचे हे लाभले जीवन, माणसा तू माणूस बन, माणसा तू माणूस बन. पटते ना? पटायलाच पाहिजे. रामकृष्ण हरी एवं धन्यरंकार जी.